आता ह्या गडाचं इथं किती फाने बा? हे गड कसले दिसतात बघा ना. वादी वादी किती लांब आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 फाने आहेत हे.
इकडे काय?
हम्म? हा, ही एक 10 फान्या, म्हणजे कमीत कमी 8, जास्तीत जास्त 10 फान्या.
वापरलं नसतं म्हणजे चार चार
वापरलं नसतं तर चार चार फान्या. आणि सर, भोसले सर, इथं जर आपण थोडस जमीन कसं काय झाली बघायची म्हणलं तर इकडे राहावं कॅमेरा, आपण बघू बरं. जमिनीत हातात हात जातोय का असा वाळूत घातले म्हणे.
वाळू घातल्या.
हो का?
मुळ्या.
हो का मुळी?
जाळच झाले मुळ्या.
हो का मुळी आहे का मुळी? तटात तटात मुळे तोडत्यात. म्हणजे जमीन भुसभुशीत झालेली आहे, बरोबर आहे. मुळी सगळी ही मुळी, या सगळ्या मुळीचं नुसतं ही जाळ जाळ.
झाले माशी जाळ्या.
हम्म.
गड्यांना पीक कापताना सुद्धा रोवरचा वास
होय का?
औषधाचा वास.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
विवेक माणिक भोसले, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर.
आपण ह्या प्लॉटची मला वाटतं काहीतरी 26/5/2023 ला काहीतरी भगत सरांनी शूटिंग काढली होती आणि 30/5/2030 ला 23 ला काहीतरी तुम्ही पहिलं मार्गदर्शन पाण्यातनं सोडलं होतं. आणि आज तारीख किती बरं?
आज 10/11/2023.
10 10.
तर सगळ्यात महत्वाचा विषय काय आहे, आतापर्यंत ह्या प्लॉटसाठी आपल्या हे वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन आपण जे म्हणतो रोवर 1 लिटर आणि गुरुथर 2.5 लिटर असा आपला 1 एकराचा डोस आहे. तर आपण आतापर्यंत किती वेळा सोडला बरं?
3 वेळा झाला.
3 वेळा सोडलेला आहे. आणि स्प्रे वगैरे काय फक्त आपण
बाग मोठी होती, 4 महिन्याची असताना.
हा कमरेच्या आसपास बाग असताना आपण घेतलं होतं. तर आता जिथं आपण उभा राहिलोय त्याच ठिकाणी आपण उभा राहिलोय, फक्त पहिलं आतमध्ये होतो, आता आपण दिसू शकत नाही आत म्हणून आपण डायरेक्ट रोडला उभा राहिलो.
खाली.
पण भगत सरांनी एक व्हिडिओ काढलेला आहे पूर्वावस्थेचा, ही रोड पूर्वावस्थेत दिसतोय आणि पाठीमागे फिरवल्यानंतर तुमची झाडं वगैरे हे दिसतात. तर आपण हाय अशा लोकेशनला उभा आहे. तर मग मला काय म्हणायचंय, तुमच्या ह्या पद्धतीमध्ये हे मार्गदर्शन ऍड केल्यामुळे अगदी आज तुमचे वडील जवळ आहेत, तर तुम्हाला असं एक वेगळे पण काय जाणवलं? आता तुमची येण चालू आहे आतमध्ये, आपण ती पण व्हिडिओ घेणार आहे.
पहिली वाढ होत नव्हती, वाढ व्यवस्थित, पानातलं अंतर चांगलं, आता घडाची क्वालिटी पण चांगली आहे.
आणि हा म्हणजे आता किती फाण्या एक साधारण कमीत कमी जास्तीत जास्त म्हणलं तर?
पण जी सुरुवातीला येण झाली त्याला 7-8 पाणी
हा हा साहेब, ही बघा आता आपण काय बघतोय, ह्याला फण्या किती पडल्यात, 1 2 3 4 5 6 7 आणि ही 8 फण्यात. म्हणजे ह्या घडाकडे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येत आहे 1 2 3 4 5 6 7 आणि 8 फण्या पडल्यात. आता इथं 8 पडल्यात. आता आपण इकडे बघू, इकडे या, काय जाग्यावर 8, कमीत कमी 8 आहेत हा. जास्तीत जास्त फण्या किती पडल्यात बघा, तेव्हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 फण्या. इथं 11, इथं बघू आपण किती पडल्यात. 11, 1 2 3 4 5 6 7 फण्या, खाली 8, खाली 8वी फणी. म्हणजे कुठं तुम्ही जिथं घड तुम्हाला थोडस वाटतंय तिथं हा हा नाही खालच्या काढल्या असत्या, पण तरी बी तुम्ही 8 कमीत कमी 8 ठेवल्यात, 7 8 असत्या काय जाग्यावर, पण जास्तीत जास्त 11 ठेवल्यात. तर बारीक जर बघितलं तर घड
वादी बघायची कशी आहे.
आता ह्या गडाचं इथं किती फण्या बा? हे घड कसले दिसतात बघा ना, वादी वादी किती लांब आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 फण्या आहेत.
इकडे काय
हा ही एक 10 फण्या, म्हणजे कमीत कमी 8 जास्तीत जास्त 10 फण्या
वापरून नसतं म्हणजे 4-4 पाणी.
वापरलं नसतं तर 4-4 फण्या. आणि सर भोसले सर, इथं जर आपण थोडस जमीन कसं काय झाली बघायची म्हणलं तर इकडे राहावं कॅमेरा, आपण बघू बरं जमिनीत हातात हात जातोय का असा वाळूत घातले म्हणे.
वाळून घातल्या मुळ्या
हो का, हो का मुळी, हो का मुळी, आहे का मुळी, तटात तटात मुळे तोडत्यात.
जाळच झाले मुळ्या.
म्हणजे जमीन भुसभुशीत झालेली आहे, बरोबर आहे. मुळी सगळी ही मुळी, या सगळ्या मुळीचं नुसतं ही जाळ जाळ.
जाळ झाले मासे जाळ. गड्यांना पीक कापताना सुद्धा रोवरचा वास
होय का?
औषधाचा वास. होते ना राणी. कांद्याला ह्याला आपल्या
आणि आपण आता बुंदा बुंदा मोपा बरं. आता ह्याचा घड बघितला आणि बुंदा केवढा येतोय बघा बरं.
काय लय मोठं नाही पण घड चांगला आहे.
तरी 2 फुटाचा बुंदा आहे ना, 2च्या पुढे किती येतोय बघा बरं. बुंदा बघा ना तुम्ही मोपून किती येतोय. हे याला आपण फणे पडलेले बोक किती. आणि सगळ्यात महत्वाचं भोसले सर, बुंदा मोठा झाला असता तुमची एकच ड्रीप आहे, ड्रीपची एकच लाईन आहे, बरोबर आहे का?
26 इंचाचा.
26 म्हणजे 12 2 24, 2 फुटाच्या पुढे.
हा.
26 म्हणजे 2 फूट 2च इंचाचा बुंदा आहे.
गड लय मोठं पडले ते.
घड मोठं पडल्यात.
बुंदा बारीक आहे पण गड मोठं पडले ते.
आणि सगळ्यात महत्वाचं बुंदा मोठा झाला असता एकच ड्रीप आहे, घड चांगले. आता हित हित त्याच बुंद्याचा घड बघा, इकडे कॅमेरा घेऊन ठेवा का, फाण्या किती पडल्यात बघा, तुम्हाला दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10वी फणी, ही 11वी धरायसारखी
अजून खाली चालू आहे निघायला.
अजून खाली चालूच आहे. नाही नाही, 11 धरायसारख्या दिसते तिथं. ही 12वी नाही धरायसारखी, ही बारका आलं, ही 12वी नाही धरायसारखी. ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11, 11 फण्या आणि बुंदा 26 इंचाचा, म्हणजे 2 फुटाच्या पुढं.
उशिरा येऊन झाली पडेल पाणी जास्त 26 इंचाचा. 2 फुटाच्या पुढं गड किती मोठा पडलाय
बारीक विचार केल्यावर. हा, पण सगळ्यात महत्वाचं साहेब काय म्हणतात की केळी जर सोललं नसतं तर किती फाण्या पडल्या असत्या?
4-5 पाणी पडायचे.
डबलची वाढ झाली म्हणा काय हरकत नाही. मी म्हणतो 8च फाण्या पडू द्या, पण प्लॉट कसा होता आपला?
प्लॉट लय खराब होत.
पप्पा सांगत आहेत आता, पप्पा आपल्या म्हणजे सोबत आहेत तुमचे, की प्लॉट मोडून टाकायचा घरात विचार चालला होता.
वेन झाल्या झाल्या <clears throat> कंपनीवाली बागा घेतली ती चालतंय.
हा हा, बघा
त्यांना ती बुंदा बघूनच ठरवलं त्यावेळेस त्याला घड मोठं पडत नाही तर जमत नाही आम्हाला.
हा हा
त्यावेळेस त्यांनी म्हणजे रिजेक्ट केली ती आपली बाग.
हम्म हम्म हम्म
म्हणजे का ते फ्रूट केअरवाली घेत नाही का, त्यांनी घेतली नाही.
हा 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 हम्म हम्म
आता जेवढे व्यापारी येऊन फिरून जाते त्यांना चालतंय म्हणते बॉक्स पॅकिंग.
हम्म हम्म हम्म. हा हा, म्हणजे त्यांचं असं म्हणणं येतं आता की जी पहिल्यांदा जी येऊन गेली ती की बाग आपली चालणार नाही त्यांच्या बॉक्स पॅकिंगला, आणि तेच आता परत काय म्हणतात बाग बघितल्यावर चालती.
बुंदा बारीक होता ना त्याच्यामुळे.
आहे का नाही? म्हणजे जे काय अपेक्षित नव्हतं तितकं तुम्हाला अपेक्षेसारखं भेटलेलं आहे. तर तुम्ही हे जे काय आपण अगदी जमीन उकरून पाहिली, बुंदा पाहिला, घड पाहिले, मुद्दाम आपण आत का आलोय, खालून बघितले तर आपल्याला सगळे बुंदे दिसते, पण बुंदे बारीकच आहेत. रिअलिटी कधीही आपण झाकू शकत नाही.
सुरुवातीला जी येण झाली ती माल काढायला आलाय.
<laughs> पण एक जी अपेक्षा होती तुम्हाला, सगळ्यात महत्वाचं, तुमची जर डबल ड्रीप असती तर बुंद्यामध्ये पण अजून वाढ झाली असती. पण आता शेवट काय आहे, गेलेला आला ते समाधान आहे. नाही नाही, अलीकडेच घ्या ते. आपण माझ्याकडे द्यायचं.
तुमच्याकडे
सांगितलं मी मग आता काय पाहिजे काय
कुठं ठेवा सांगा.
दुकानात ना ठेवलेलं.
कमीत कमी 23 इंचाचा बुंदा आहे. किती?
23.
23 इंचाचा बुंदा आहे. हो का, 23 इंचाचा बुंदा आहे हा, म्हणजे 2 फूट सुद्धा नाही. आणि हे झाड लावलेलं आहे आणि त्याला फणे किती बघा सर मोपा,
फण्या 1 2 3 4 5 6 7 8 8 फण्या.
8 फाने
8 फण्यात.
थांबायचं ना बघ.
भोसले सर, आता तुम्ही दोघं बी हजर आहे तिथं, म्हणजे आपला प्लॉट आहे विवेक भोसले सरांचा. तर ही जी घडाचं वजन एक साधारणपणे तुमच्या अंदाजाने काका किती येईल?
20 22
20 किलोच्या पुढे 22 सुद्धा जाऊ द्या. आणि तिकडून इकडे कॅमेरा फिरवा हाय असा, ह्याचा बुंदा भरतोय 2 फुटाला 1 इंच कमी.
20 किलोच्या पुढे येतो.
आणि सगळ्यात महत्वाचं हे जे तुम्ही म्हणता तसं खासियत तुम्ही मला सांगताय की साहेब आता खाली जर बघितलं इकडे थोडस बघा, ह्याला टेकायला 4 बोट कमी फक्त.
टेकला टेकला सुद्धा नाही खाली.
किती?
अंतर एवढा टेकला सुद्धा नाही बोल.
4 बोट कमी, टेकला नाही हे बुंदा, 4 बोट कमी टेकायला. आणि गड एवढा पल्लाय, बारीक बघितला तर केळी एवढी लवली या आणि मोडली नाही.
चिवटपणा जास्त आहे.
भोसले सर मला सांगा द्या साहेब, तुम्हाला ह्यातलं काय कळलं का? मी म्हणतोय काय, ते म्हणते आता घड झाड एवढं लवलंय, घड एवढा पल्लाय, बुंदा मोडला का पिचाकला का?
काय
म्हणजे ते सांगतात कशामुळं की भोसले सर जर समजा वापरला नसतं ह्या कंडिशनला काय झालं असतं?
खरं मोडून गेला.
घड झालं नसतं हे कंडिशन.
घड बी आलं नसतं आणि मोडून गेला असतं.
मोडून गेलं असतं, घड आलं नसतं. बुंदा बारीक आहे पण घड, म्हणजे मी म्हणतो घड जर बुंदा जर मोठा झाला तर घड मोठा पडनच, पण घड बुंदा बारीक आहे तरी घड मोठा आहे.
मोठा आहे. पडणार.
हितच नाही, तेव्हा ही प्रत्येक जागेवर जर बघितलं ना हीच परिस्थिती.
तीच परिस्थिती झाली.
खाली खाली बुंद्याकडे बघितलं आणि वर घडाकडे बघितलं की ह्या बुंद्याचा ह्यो घडच वाटत नाही, <laughs>
प्रत्येक बुंद्या नाही वाटत, नाही वाटत.
बुंद्याला जे पण आहे ती.
बुंद्याला झेपा नाही.
तरी सुद्धा बुंदा मोडला नाही, पिचाकला नाही, काय नाही.
हा, म्हणजे खाली पण आपण मुद्दाम दावलं की खाली टेकला नाही आणि हितनं बी मोडला नाही, पण ते अजून दम धरू नये कारण ताकद आहे.
चिवटपणा किती त्यात. सर आपल्या केळीच्या घडाला फाण्या किती आहेत ह्या?
या घडाला सध्या आता 11 फण्या आहेत त्या.
कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त?
कमीत कमी 8 ते 11, 12 पर्यंत आहे ते फण्या.
हां बरं. त्या गडाला मापा आपण किती आहेत ती फाण्या?
एक, इकडे एक, 2, 3, 4, 5, राहिले का?
इथे एक राहिली.
6, 7, 8, 9, 10, 11, 11.
6, 7, 8, 9, 10, 11. तर पलीकडच्या काठाला बघा बरं किती.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आहेत.
10
त्याच्या पुढच्या काठाला बघा बरं किती आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
10,
सरासरी 10.
10 पाण्यात. आणि बुंदा बघितला तर आपला किती येईन बुंदा कमीत कमी?
2.5 फुटापर्यंत आहे.
अडीच.
2 ते 2.5 फुटापर्यंत
2 ते 2.5 फुटाचा बुंदा येईन आहे का नाही?
आहे.
हम्म.
असं कारण आपल्याला हे लक्षात येत आहे, आपण बुंदा बघितला
बुंदा बुंदा बारीक आहे, तसा लय मोठा नाही, पण गड चांगलं पडले ते बुंद्याच्या हिशोबाने.
आहे का नाही?
हा.
आणि वाटी शायनिंग बघा.
घड चांगले पडल्यात, त्यांनी केळी अशी लावलेली दिसती बरं का घडानी.
बघा ना अहो, ह्या लाकूडच केवढं पडलंय बघा, ह्याचा दांडा केवढा पडलाय, बुंदा केवढसा दिसतोय पण दांडा केवढा पडलाय. त्याच्या हिशोबाने ही फाणे सुद्धा पडले ते.
<laughs>
त्याची लेन्थ सुद्धा बघा ना कसली जबरदस्त आहे. चकाकी किती त्याला, शायनिंग किती या.
याला सुरुवातीपासून डोस असतं का नाही, लईच पाहिजे, डबलच फरक झाला.
आपण आपली गेलेली होती आली, हा गेलेली आली,
गेल ते.
गेलेली आली
काय करावं वापराने अजून.
नाही, वापरा गेलेला आणतंय. चांगला असल्यावर तर चांगला. तुम्ही पहिल्यापासून सुरुवात केली, एक नंबर येणारच आहे, त्याचा काय विषय.
शेवट शेवट येऊन झालेल्या 12-13 पर्यंत.
हा, म्हणजे जी लेट झाली त्याला जास्त फाण्यात, आणि जी अगोदर येण झालेली हा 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 तर शेवटच्या ज्या फाण्या पडल्या त्या चांगल्या.
लेट झाली, 2-3 टप्प्यात येऊन झाली.
तर आता तुमचे वडील जवळ आहेत. काका, ज्या वेळेस केळीला वापरण्या अगोदर तुमची घरात चर्चा काय चालायची नेमकी? <laughs>
मला वाटायचं केळी काय आता याची होण्यासारखी नाही, मोडून टाकावी.
हा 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 हा
मी यांना म्हणलं मुलांना, अरे म्हणलं हिला काय झालं
हम्म हा
येत नाही.
हम्म हम्म हम्म
नंतर पुन्हा ही
रोवर गुरुथर. हा
बरोबर. त्यानंतर पहिल्या डोस नंतरच एक 8 ते 10 दिवसातच फरक जाणवला.
हम्म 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 हम्म
मला कुजगी आली, काळोखी आली,
हा, काळोखी. हम्म हम्म पाल्या डिस्टन्स मी.
नाही,
रिझल्ट चांगला वाटला.
हम्म हम्म हम्म
पहिला डोस आपण भीत भीत घेतला होता, त्यांना किंमत बी सांगितली नव्हती,
मी म्हणायचं काय या डोसनं काय व्हायचं, मला सुद्धा तसं
<laughs>
कारण लय पैसे वाटत होते त्यावेळेस.
म्हणजे विश्वास नव्हता.
नाही नाही, अगदी
त्यांना किंमत बी सांगितली नाही, आपण वापरला.
तुम्ही वल्लाच्या परस्पर निर्णय घेतला होता आणि वल्लाच्या परस्पर घेऊन सोडलेले.
आता ही तिसऱ्या वेळेचा डोस त्यांनी सांगितलं,
तिसरा डोस पप्पांनी सांगितलं.
हा.
<laughs> म्हणजे 2 डोस तुम्ही असेच न सांगता केलेत.
एक
पण बघा मला काय म्हणायचंय, हम्म
नाही, दुसऱ्या डोसला माहित होतं त्यांना, पण तिसऱ्या डोसच्या वेळेस माझ्या पैशाच्या अडचणीमुळे थोडं मागं पुढं झालं.
हम्म हम्म
त्यांनी सांगितलं का जी मागव पटकन सोड, पण बेसळ डोस पण केलता ना.
हम्म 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 हम्म
मग येण चालू झाल्यानंतर बेसळ डोस टाकल्यावर परत तिसऱ्या अवस्थेत सोडलं.
हम्म हम्म म्हणजे मी ह्या गोष्टी का विचारतोय की बघा तुम्ही वडिलांच्या परस्पर निर्णय घेतला, पण विषय असा झाला की तुम्ही काय जुगार खेळले नाहीत, म्हणजे तुमचे चिरंजीव विवेक सर. तर मला एक म्हणायचंय की ज्या वेळेस तुम्ही सोडलं आणि प्लॉटमध्ये बदल दिसायला लागले त्यावेळेस तुम्हाला एक जाणवलं बाबा काहीतरी आहे, आणि तिसऱ्या डोसला तुम्ही त्यांना सांगितले की आता सोडा.
स्वतः सांगितलं अगोदर पटकन सोड.
<laughs> हा, म्हणजे ही मला काय म्हणायचंय, ही जी पीक आहे ही तुमचं माझं कोणाचंच नातेवाईक नाही. आता तुमच्या परीने तुमच्या अभ्यासाने ज्ञानाने तुम्ही पहिलं काय पाहिजे ते सोडतच होता, पण प्लॉट उचलत नव्हता. आता हे वापरा बायोऑर्गॅनिकचं रोवर आणि गुरुतर ह्याच्यामध्ये आपण सहज म्हणतोय आम्ही सारखं 34 कंटेन आहेत, 34 कंटेन आहेत. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटे आपण म्हणतो. शुद्ध कंटेन, शुद्ध कंटेन म्हणजे काय की जर <clears throat> आपण दूध तापवलं तर दुधापासून काय बनते, साई. साई आपण दही करायचं म्हणलं तर साई टाकतो. दही हलवल्यानंतर लोणी निघतं, लोणी कडवल्यानंतर तूप निघतं. मग डायरेक्ट जर शुद्ध कंटेन जर पिकाला मिळत असतील डायरेक्ट तर ती उचल म्हणायची गरज नाही. तसे हे कंटेन आहेत ना, हे डायरेक्ट एकदम असे त्याला उचलून देणार आहेत. आता तसं बारीक विचार केल्यावर तुम्ही हे सोडायच्या अगोदर बॅगा कितीतरी टाकल्या असत्या आणि वापरल्या असत्या तुमच्या माहितीने, तरी उचलत होता का? हे कंटेन गेल्यावरच का उचलतंय? त्याचं मूळ कारण असं आहे, ह्याच्यात ती ताकद आहे की तुम्ही टाकलेलं बी विघटन करून उचलून देणं आणि हे जे बी सगळ्या खतांचं
पहिलं मुळीच नव्हती.
हा
वारा आल्यानंतर लहान बाग होती त्यावेळेस पूर्ण बाग
झाड अशी
कलायची
झाली.
एक एक बाजूला
वारेन ही सोडल्यानंतर तुमची ती मुळी पण चालली. तर मग भोसले सर, मला एक म्हणायचंय, जी काही केळी क्षेत्रातले शेतकरी आहेत ज्यांनी आता नवीन लागण केली, खालीवर झाली, किंवा मी म्हणतो कोणाची कंद लागण असते, कोणाची टिश्यू कल्चरची लागण असते, तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही जर पहिल्यापासून जर वापरलं तर काय होऊ शकतं? आणि आता बघा, बारकाईने जर अभ्यास केला, जर केळी खालीवर झाली भोसले साहेब तर केळीला खर्च जास्त होतो असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
खर्च होतो.
बरं, आता बारीक जर विचार केला तो खर्च झालेला, तो खर्च कोणाला मागता येतो का? माझा खर्च झालाय मग आता मला माघारी दे पैसे म्हणून.
मागा येत नाही, पीक व्यवस्थित नसल्यावर शेतकऱ्याचे मन लागत नाही.
शेतकरी सुकलेला असतो सर. तर मला एक म्हणायचंय, जर पीक प्रॉब्लेम मध्ये यायच्या अगोदरपासून कंटिन्यू जर एक महिन्याच्या अंतराने डोस घेतला तर काय वाईट होऊ शकतं का, असं तुम्हाला काय वाटतं?
चांगलंच होणार, फायदाच होणार आहे. तर 2 एकर लागण केली दसऱ्याच्या वेळेस, त्याला आता सुरुवातीचं ड्रिंचिंग रोवर.
हा. हा, म्हणजे आता तुम्हाला आम्ही सांगायची गरज बी पडली नाही, अनुभव झाला.
पहिलं ड्रिंचिंग झालं, त्याला दुसरं काय नाही.
हा हा हा.
त्याला किती एक आता लय झालं 15 दिवस झाला असेल ना.
होय ना?
त्याला पानं निघाली दोन.
आहे का? <laughs> म्हणजे सगळ्यात महत्वाचा विषय काय आहे?
सकाळीच बघितलं.
रोवरचं ग्रोथरचं बी झालं आता, स्प्रे झालं.
हा हा.
आम्ही तुमच्या पहिली अवस्था, दुसरी अवस्था, तिसरी अवस्था, आज आपण चौथी अवस्था घेतोय. अगदी तारखेनुसार आपण उल्लेख करून घेतलेले आहेत. ही का आपण का काढतोय की बघा मला काय म्हणायचंय, तुमच्याच व्हिडिओला आम्ही काय येतोय की तुम्ही कंटिन्यूपणा ठेवलाय. जर आता तुम्ही कंटिन्यूपणा नाही ठेवला तर आम्ही तुमच्याकडे कुठल्या उद्देशाने व्हिडिओ काढा येऊ बाबा?
नाही नाही.
हा, तुम्ही रिझल्ट आला, आम्ही पण तुमचा एखादा व्हिडिओ घेतला, रिझल्ट आला, तुम्हाला त्यात काय पाहिजे ते समाधान बी भेटलं आणि तुम्ही पुढचे डोस नाही वापरले तर आम्ही तुमच्याकडे परत व्हिजिटला कसं यावं किंवा व्हिडिओ काढाय कसं यावं किंवा कुठल्या शेतकऱ्यांना सांगू आम्ही की बाबा ह्या शेतकऱ्यांनी कंटिन्यू वापरले, त्यांचा प्लॉट किती सुंदर झालाय, कुठल्या ह्याने बघा म्हणायचं आम्ही,
3 वेळेस वापरून रिझल्ट चांगला.
आहे का नाही? आणि चौथा डोस आता भगत सरांकडून घेऊन ठेवलाय तुम्ही, बरोबर आहे का नाही? मग मला काय म्हणायचंय, हे जे काय तुम्ही मार्गदर्शन वापरलेलं आहे आजच्या डेटला तुम्ही ह्या मार्गदर्शनावरती समाधानी आहेत. तर हे प्लॉट पाहण्यासाठी आपल्या अहमदनगरचे जामखेड तालुक्यातले अशोक सजगणे सर आहेत, हे प्लॉट पाहण्यासाठी आलेत, सगळ्यात महत्वाचा विषय. तसंच रामेश्वर घोगरे करमाळा तालुका आणि कुर्टी गाव तिथून आलेले आहेत. भगत सर तर तुमच्याकडे व्हिजिटलाच आहेत. तर हे सर्व आणि आज योगायोग पप्पा तुमचे भेटलेत. <laughs> योगायोग म्हणजे आता आपण किती 3 शूटिंग काढलेत, चौथ्या शूटिंग मध्ये पप्पा आलेत. आणि योगायोग असा की पप्पांनी पण रिअल स्टोरी सांगितली की जसं घडलं तसं. कारण आज विषय कसा आहे की वल्लाच्या परस्पऱ्या मुलं जुगार खेळतात, बरं का? मी म्हणजे रेल मधलं सांगतो आज मार्केट काय चाललंय. वल्लाच्या परस्पऱ्या बरेच काय कुटाणे करतात, पण तुमच्या चिरंजीवनी तुमच्या परस्पऱ्या वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन सोडलंय तुमच्या परस्पऱ्या, आणि जे सोडलं, जे पिकात बदल झाले तुम्ही त्यांना विचारून परत तुम्ही त्यांना सांगितलंय की तिसरा चौथा डोस जे काय आहे ते घ्या बाबा. <laughs>
200.
म्हणजे तुमच्याकडून आले तर अगदी तुम्ही सगळेजण समाधानी आहेत. आणि वापरा बायो ऑर्गॅनिकचं हेच तत्व आहे की शेतकऱ्याचा कमी खर्च झाला पाहिजे, जास्त उत्पादन निघालं पाहिजे आणि शेतकरी समाधानी झाला पाहिजे. निघणारं हे आपलं जे पण उत्पादन आहे हे आपल्या खाण्यायोग्य पाहिजे, कारण ऑर्गॅनिक असल्यामुळे त्यात कंटेंट भरपूर असल्यामुळं ते चविष्ट लागतं. कुठलं पण भाजीपाला असो, केळी असो किंवा कुठलं पण पीक असो. तर तुम्ही जी घडलं तसं सांगितलं त्याबद्दल तुमचं वापरा बायो ऑर्गॅनिक ह्या कंपनीकडून मनापासून खूप खूप धन्यवाद सर.